सर या. हो, प्रकाश मामा कुठे आहेत? KVK, KVK.
आपला दौरा मागच्या ह्याच्या वेळेला तो राहिला, त्या पिंपळवंडीला येताना आम्हाला.
हो, हे घ्या दिवेकर. गाडी थोडीशी पुढे मात करा.
हो, हे कुठं घ्यायचं?
मग वरती जाऊ, चहा घ्या नंतर.
इथं घ्या बाजार समिती समोर.
तुमची माहेर वाटेल. हे आमच्या शेजारचं गाव बरं का मग रांजणगाव. ऐका ना सभापती साहेब, असंच घेऊया.
असं असं इकडे तोंड.
ए, हा. नाही नाही, असे उभे राहा. आपण असे उभे राहू.
पूर्वेकडे तोंड करा.
पूर्वेकडे तोंड करा.
पूर्वेकडे तोंड करा.
या.
हो या.
हो, जरा शेठ पुढे या.
थांबा थांबा थांबा, सोडा सोडा.
अण्णा, असं आमच्या इथे.
हो, इकडे इकडे तोंड करा. साहेब, साहेब, इकडे, इकडे, इकडे.
चांदेरे सर आहेत ना, सरांचं ते घ्या ना मग. चांदेरे साहेबांचं पण घ्या.
थोडा थोडा बुके खाली घ्या थोडा. इकडे समोर पहा, समोर पहा, समोर पहा सर्व.
तिथे घेऊ ना. तिकडे जायचं, तिथे जायचं.
चेहरे इकडे करा, चेहरे इकडे समोर करा.
ए, सारंग.
साहेबांचा चेहरा दिसू द्या.
सारंग, बाजारात जायचंय का? बाजारात जायचं असेल तर आपण हे करू.
वेट, समोर पहा, समोर पहा, समोर पहा. Thank you.
नाही हो गोंगडे साहेब.
हो, ओके ओके साहेब, एक मिनिट. Thank you. Thank you.
हो गोडे साहेब, तुम्ही जाऊ ना.
बँकेचे
गोडे साहेब.
साहेब, एकदा इकडे समोर पहा माझ्याकडे.
गवडे साहेब कुठे गेले मग?
एक मिनिट साहेब, इकडे इकडे समोर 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 समोर.
सचिव, उपसचिव, अरे असं कसं
बोंगडे साहेब, इकडे समोर. Thank you.
हो, फक्त एकच मिनिट, फक्त आपल्या बँकेच्या मार्केटच्या डायरेक्टर तुमच्यावर फोटो काढायची इच्छा आहे कृषी मंत्री. हो, या सगळे डायरेक्टर या, ताई या.
डायरेक्टर सगळे या बरं मागे थोडं थोडं.
हो, बरोबर, हो, हा.
बुके घ्या, बुके साहेब जरा फोटो घेता येईल, पेपर देता येईल, पेपरला फोटो देता येईल.
घ्या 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 घ्या, चला हो, काय प्रॉब्लेम नाही हो, घ्या.
द्या लवकर. Yes, okay.
बुकेपेक्षा त्यातल्या भावना महत्वाच्या.
हा, एकदा समोर पहा सर्वांनी. वेट.
पटकन चला दिवेकर.
अरे बँकेचे तावरे साहेब डायरेक्टर कुठे आहे?
माऊली.
4.5 कोटी झाले टोमॅटोचे.
एखाद्या लिलावाच्या गाडीला घे ना, लिलावाच्या
1251,
1300.
1251, 1251 कोण?
1251, 1251,
हा, 1400, 1400 अख्खी जाळी बर का, अख्खी जाळी.
1400, 1400 रुपये,
1400, 1400, 1400, 1401, 1402, 1402, 1403,
1400 रुपये, 1403 रुपये, 1403.
1400.
हो सारंग भाऊ, पलीकडे जा, पलीकडे जा ना, पलीकडे.
मी कार्यक्रमाच्या मीटिंग सांगितलं, कार्यक्रम.
एक मिनिट, साहेबांना मागे. इकडे समोर पहा, समोर. हा,
आता घ्या.
आता घ्या.
धन्यवाद.
मामा, टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होतात. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी भेट दिली होती, त्यावेळेस ते म्हणाले होते.
आज खरं तर जुन्नरच्या मार्केट कमिटीमध्ये आज इथं टोमॅटोच्या लिलावामध्ये भाग घेण्याची संधी खरं तर मार्केट कमिटीचे चेअरमन, सगळे त्यांचे संचालक बोर्ड, व्हाईस चेअरमन, इथले व्यापारी बंधूंनी त्यांच्यामुळं आज खरं तर मिळाली. आणि जो देशी टोमॅटोला आज आपण पाहतो की मागणी आता परत पुन्हा देशी टोमॅटोची मागणी ही दिवसेंदिवस वाढतीये. आणि आज इथं लिलावामध्ये मी स्वतः एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून भाग घेतला आणि पहिल्यांदाच ती बोली साधारणतः 22 किलोचं कॅरेट होतं आणि त्याची बोली 1400 साधारणतः 1401 रुपया, 1401 रुपये अशी झाली, साधारणतः 70 रुपये किलोच्या आसपास इथं टोमॅटो आज खरं तर गेलेलं आहे. एक निश्चित प्रकारे एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून नवीनच पदभार स्वीकारलेला आहे आणि स्वीकारल्यानंतर माझ्या खरं तर शेतकरी बांधवांचे दिवस कसे येणारे दिवस चांगले राहतील, शेतकऱ्यांना कुठले निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्यांचं त्यामध्ये हित साधल यासाठी प्रयत्न राज्याचा कृषी मंत्री म्हणून माझा राहणार आहे. आणि मला एक अभिमान आहे की मी स्वतः शेतकरी आहे, शेतकऱ्याचा एक मुलगा आहे. तेव्हा शेतीविषयी असणारे प्रश्न, त्याच्यावर असणारा जिव्हाळा, त्याच्या असणाऱ्या अडचणी या निश्चित प्रकारे त्याची जाण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असल्यामुळं भविष्यकाळामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा दिसल आणि माझ्या शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे त्याच्या जो तो शेतामध्ये जो पिकवतो त्याला चांगल्या प्रकारचा कसा बाजारभाव मिळेल आणि त्याला निश्चित त्याचा कसा फायदा होईल यासाठी माझा प्रयत्न भविष्यामध्ये राहणार आहे.
सोयाबीन खरेदी केंद्र जुन्नर तालुक्यामध्ये सुरू व्हावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
या बाबतीमध्ये अजून माझ्याकडे कुठलं निवेदन प्राप्त झालेलं नाही आणि जर प्राप्त झाल्यानंतर निश्चित प्रकारे यासाठी काय करणं गरजेचं आहे किंवा केल्यानंतर तो प्रश्न कसा सुटेल यासाठी माझा प्रयत्न राहील.
छत्रपती शिवाजी महाराज
की जय. नमस्ते. अरे काय चाललंय चेअरमन?
मी कांद्याचे
नाही नाही, कांदे होते म्हणा.
कांद्याचे बाजारभाव कमी जास्त होत आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे कांद्याचा विषय मार्गी लावा.
इकडे अर्धा मिनिट तुम्ही.
ते बाजारभाव कसे स्थिर राहतील यासाठी प्रयत्न भविष्यामध्ये माझा राहणार आहे.
तुम्ही आता दादांशी आमची
कोकाटे साहेबांचं स्मार्ट ह्याच्यामध्ये पैसे बघा.